ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. लोणी येथे जागतिक कापूस दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन स्पेक्ट्रम फाउंडेशन यांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमात स्थानिक महिला, शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, शिक्षक वृंद व ग्रामस्थ यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयूर अवसरे यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून कृषी सहाय्यक अपूर्वा काटर पवार आणि स्पेक्ट्रम फाउंडेशनच्या जेंडर लीड रुपाली तडस उपस्थित होत्या. रुपाली तडस यांनी कार्यक्रमात शाश्वत उपजीविका, बालमजुरी प्रतिबंध आणि बालसंगोपन या विषयांवर सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी बी सी आय प्रकल्पाची माहिती देत शेतकऱ्यांना पर्यावरणपूरक शेतीकडे प्रोत्साहित केले. कृषी सहाय्यक अपूर्वा काटर पवार यांनी पेरणीपासून ते कापूस वेचणीपर्यंतच्या शेती पद्धतींविषयी सखोल माहिती दिली. कार्यक्रमात तीस महिला शेतकरी व शेतमजूर, शिक्षक व पंच्याहत्तर विद्यार्थी सहभागी झाले. शाळेमार्फत काढलेल्या जनजागृती रॅली व चित्रकला स्पर्धेद्वारे विद्यार्थ्यांनी कापूस दिन शेतकऱ्याचा अभिमान, राष्ट्राची शान हा संदेश दिला. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजनासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष केतन कडूकर, मुख्याध्यापक मोहन बहादुरे सर, शिक्षक वृंद चौधरी सर, कृषी सहाय्यक तराळ मॅडम, अपूर्वा काटर पवार, सहयोग फील्ड स्टाफ वैभव जंगले, निलेश तराळ, मयूर अवसरे, सतीश मून यांनी विशेष परिश्रम घेतले. या उपक्रमाद्वारे ग्रामीण समाजात शाश्वत शेती, पर्यावरण संवर्धन आणि बालमजुरी विरहित समाजाबाबत जागरूकता निर्माण करण्यात आली. मयूर अवसरे, ULAT TAPASANI news, Vijay Gopal.